दापोलीत दोन स्कूटी समोरासमोर धडकल्या, अपघातात दोन जण गंभीर जखमी. शुक्रवारी सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास दापोली उपजिल्हा रुग्णालयाच्या गेटसमोर दोन स्कूटींमध्ये जोरदार धडक झाली. या अपघातात दोघा स्कूटी चालकांना जबर मार बसला आहे आणि त्यांना गंभीर दुखापत झाली आहे. यामध्ये दापोली तालुक्यातील करजगाव येथील समाधान जोशी वय वर्ष अठरा याच्या जबड्याला जबर मार बसला आहे. सुमारे सात ते आठ टाके त्याला पडल्याचे समजते. तर दुसरा स्कूटी चालक वकास अब्दुल रऊफ मुजावर वय वर्ष एकवीस राहणार बुरोंडी यालाही गंभीर दुखापत झाली आहे. या दोघांनाही प्रथमोपचारासाठी दापोली उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र वकास याची प्रकृती गंभीर असल्याने त्याला पुढील उपचारासाठी डेरवण येथे हलवण्यात आल्याचं समजतं. सलीम रखांगेसह ब्युरो रिपोर्ट, दापोली वार्ता.